आपलं स्वागत आहे. चला मग आज आपण बनवणार आहोत BhendiFry. कोरडी भेंडी. भेंडी आपण धुवून चिरून घेतलेली आहे. चला आता आपण हिला तळून घेऊ. तेल आता तपून गेलेलं आहे, पण त्यामध्ये आता भेंडी टाकून घ्यायची. तिला तळून घ्यायचे. पूर्ण भेंडी आपण आता तळून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली भेंडी किती छानपैकी मस्तपैकी छान तळली जाते. आपली भेंडी आता तळली गेलेली आहे. चला आता आपण हिला डिशमध्ये काढून घेऊ. आपण भेंडी डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्यावरती आपण थोडी चटणी टाकू. आपण यावरती थोडा चाट मसाला टाकून घेतला आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. आपली BhendiFry आता तयार आहे, रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान आहे. तुम्ही बघू शकता आपली भेंडी किती छान क्रिस्पी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.